ठाण्यात भाजपाच्या वतीनं आधार कार्ड कॅम्प आणि आदित्य बिर्ला आरोग्य विमा शिबिराचं आयोजन करण्यात आलं. भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले आणि नौपाडा महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले यांच्या वतीनं हे शिबिर राबवण्यात आलं असून ठाणे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक एकच्या बाहेर आजपासून सलग आठ दिवस हे शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात नवीन आधार कार्ड आणि सुधारित आधार कार्ड दुरुस्ती करण्यात येणार आहे. तसंच पोस्ट ऑफिसच्या वतीनं पाचशे एकोणपन्नासमध्ये दहा लाख रुपयांचा अपघात विमा काढण्यात येणार आहे. सकाळपासून सुरू झालेल्या या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत याचा लाभ घेतलाय. यावेळेला भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, नौपाडा महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले, भाजपा ठाणे शहर उपाध्यक्ष जयेंद्र कोळी तसंच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी भाजपा नौपाडा महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. तर हे शिबिर आठ दिवस आयोजित करण्यात आलं असून नागरिकांच्या मागणीनुसार हे शिबिर वाढवण्यात येईल अशी माहिती दिली.